नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. सोमवारी या वर्षीची म्हणजेच दोन हजार चोवीसची शेवटची सोमवती अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांच्या सेवा करायची आहे. संध्याकाळी संध्याकाळी पिवळ्या मोहरीची सेवा पण करायची आहे. बिना मिठाचा भात तयार करून त्यावर दही किंवा तूप टाकायचं, तो घास कावळ्याला खाऊ घालावा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण किंवा वल्गा अकरा वेळा वल्गा सुक्तमचं पठण करू शकता. अकरा वेळा म्हणणं शक्य नसेल तर एक वेळा तरी म्हणावं. पिवळ्या मोहरीची सेवा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. जी सेवा करणं तुम्हाला शक्य होईल ती सेवा करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप पण करू शकता. तसंच दिवशी तुम्ही कर्पूर होम करू शकता. पितरांच्या स्मरणार्थ दानसुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी.